नमस्कार. माननीय उद्धव ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे या दोन नेत्यांचा कसोटीचा काळ चालू आहे. उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते व राजसाहेब यांचे कार्यकर्ते यांचा देखील कसोटीचा काळ चालू आहे. कारण की कोण केवडिया नावाचा माणूस महाराष्ट्राचा अवमान करतो, राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल वाईट बोलतो. कोण दुबे नावाचा जो खासदार आहे भाजपचा तो देखील महाराष्ट्राचा अवमान करतो, या दोन नेत्यांच्याबद्दल वाईट बोलतो. शुक्ला नावाचा कोण एक कार्यकर्ता आहे तो सातत्याने यांनी राजसाहेब उद्धव साहेब यांच्या संदर्भात बोलत आहे. आणि एकूणच महाराष्ट्राचा अवमान हे उत्तर प्रदेशवाले, काही बिहारी असे जे नेते मंडळी आहेत ते महाराष्ट्राचा अवमान करत आहेत. आणि सत्ताधारी पक्षातील काही मंत्री, आमदार व नेते हे खरं म्हणजे राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांना उचकटवण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, राजसाहेबांचे कार्यकर्ते यांना देखील डिवचण्याचा कार्य डिवचण्याचा प्रयत्न होत आहे. कारण की महाराष्ट्राच्या प्रश्नांवर प्रश्नावरून इतरत्र लक्ष विचलित करायचं ही भूमिका याच्या मागं आहे की काय असं वाटते. दुबेसारखा माणूस जो भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे तो महाराष्ट्राचा अवमान करत आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या मंडळींना काहीच वाटत नाही काय? खरं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अत्यंत तरुण वयामध्ये नगरसेवक नागपूरमध्ये झाले, तरुण वयामध्ये ते महापौर झाले आणि तरुण वयामध्येच ते आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. आणि या सर्व कालखंडामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. अत्यंत सुसंस्कृत व्यक्ती आणि सर्वांचं ऐकून घेणारे, शांतपणे काम करणारे आणि वेळ आली की मग करेक्ट कार्यक्रम करतात. ती त्यांच्या पक्षाची भूमिका, पक्षाची लाईन असल्यामुळे. परंतु फडणवीसांवर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत. म्हणूनच एक चर्चा आहे की भारताचे भावी पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर अशा एका स सुसंस्कृत व्यक्ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यांनी महाराष्ट्राचा अवमान करणाऱ्या परप्रांतीय नेत्यांच्या संदर्भामध्ये कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा अमित शहा यांच्या माध्यमातून त्यांना कडक ताकीद दिली पाहिजे. ही महाराष्ट्राच्या लोकांची अपेक्षा आहे. या ठिकाणी राजसाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांना मुद्दाम डिवचलं जातं आहे आणि यांची हिंमत कशी होते? तो केवडिया नावाचा माणूस कशा पद्धतीने बोलत होता, एवढी गुरमी त्याच्यामध्ये कुठून आली होती, कुणाच्या जीवावर तो माणूस बोलत होता? आता हे दुबे आहेत, हे तर महाराष्ट्राचा अवमान करतच आहेत. या ठिकाणी केवळ उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचा अवमान नाही, केवळ राज ठाकरे उद्धव ठाकरेंना ही मंडळी चॅलेंज देत नाहीत, तर महाराष्ट्राला ते चॅलेंज करतायत, हे लक्षात घ्या. बंधू आणि भगिनींनो, जरी शिवसेनेची शकली झाली असली आणि त्याचा गैरफायदा घेऊन हे परप्रांतीय नेते काही मंडळी, सर्वच नाहीत, त्याच्यातले बरेचसे इथे अनेक वर्षापासून राहणारे लोक आहेत, ते मराठी बोलतात. इथे काही तर मराठी मराठीमध्ये त्यांचे मुलं शाळेत जातात, असे देखील उदाहरणं आहेत. सर्वच वाईट नाहीत, पण बऱ्याच परप्रांतीयांना या महाराष्ट्रामध्ये आकस आहे, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये राहून उद्योगधंदा करून इथे मोठे होऊन ते महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये वाईट बोलत आहेत. यासाठी सत्ताधारी मंडळींना सत्ताधारी मंडळींना काहीच वाटत नाही का? आणि उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना त्रास देण्यासाठी अशा मंडळींना प्रोत्साहन देऊन त्यांना कुणी बोलाय सांग सांगत आहे की काय, अशी देखील शंका घेण्या घेण्यास वाव आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी अत्यंत संयम ठेवावा. उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, राजसाहेब ठाकरेंचे ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते यांनी देखील अत्यंत संयम ठेवावा. तुमचा कसोटीचा काळ चालू आहे आणि म्हणून अशा जे लोक आहेत महाराष्ट्रद्रोही त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करा आणि आपली संघटना कशा पद्धतीने वाढेल गावोगावी याचा सर्वांनी प्रयत्न करा संघटना वाढवण्याचा आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जो तुमचा बाणा आहे तो सातत्याने ठेवा. आता म मेळाव्याच्या नंतर मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्रित येऊन आंदोलन करतात, ही देखील चांगली गोष्ट आहे. परंतु तुम्हाला अधिकाधिक गुंतवणूक ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे लोक बोलतायत किंवा त्यांना बोलायला भाग पाडतायत. भारतीय जनता पार्टीमध्ये तर अशा काही लोकांची भरती केलेली आहे की की फक्त विरोधी पक्षाच्या नेत्यांना वाटेल तसं बोलायचं, पवार घराण्याबद्दल वाटेल तसं बोलायचं, ठाकरे घराण्याबद्दल वाटेल तसं बोलायचं, अशी काही माणसं त्यांना मुद्दाम पक्षामध्ये घेऊन त्यांना काही पदं देऊन खास हे बोलण्यासाठीच त्यांची पक्षामध्ये भरती केली की केली आहे की काय असं असं वाटण्याची असं वाटू लागलेलं आहे. तेव्हा खरं म्हणजे फडणवीस साहेबांनी तुमच्याकडे सुसंस्कृत महा सुसंस्कृत म्हणून नेता म्हणून पाहतात, तुम्ही अशा लोकांना सक्त ताकीद का देत नाहीत? तेव्हा या पुढील काळामध्ये या दोन भावांनी एकत्रित आलं पाहिजे. खरं म्हणजे महाराष्ट्रामधील अधिक जाणकार, महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषक जे काही पत्रकार असतील, काही राजकीय विश्लेषक असतील, ज्येष्ठ लोक, त्यांच्यातल्या बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरे हे गोंधळल्या मनस्थितीमध्ये दिसत आहेत आणि ते राजकीय भूमिका काय घ्यायची हे स्पष्टपणे ते बोलले नाहीत. मेळाव्यामध्ये पण बोलले नाहीत. मेळाव्यामध्ये फक्त उद्धव साहेब म्हणाले की आम्ही एकत्रित राहण्यासाठी हमेशासाठी आलेलो आहोत, पण राजसाहेबांनी काहीच बोलले नाहीत. राजसाहेबांनी त्यांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आदेश दिला आहे की माझ्याशिवाय ऐक्याच्या संदर्भात काय बोलू नका, माझ्याशिवाय युतीच्या संदर्भात काय बोलू नका. त्यामुळे राजसाहेबांची नेमकी यापुढील काळामध्ये काय भूमिका राहील, राजकीय युती होणार आहे की नाही होणार या दोन भावांची, या दोन पक्षांची, आणि म्हणून एक संभ्रमाची नि परिस्थिती निश्चितपणे आहे. त्यामुळे हे परप्रांतीय जे महाराष्ट्र बेष्टी आहेत ते वाटेल तसं बोल बोलण्याची हिंमत ठेवतात आणि म्हणून या दोन्ही नेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. राजकारणासाठीच आम्ही एकत्र येणार आहोत आणि एकत्रित येऊन महानगरपालिकेच्या निवडणुका लढवणार आहोत असं लवकरात लवकर जर जाहीर केलं तर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक हुरूप येईल आणि ते अधिकाधिक आपली संघटना वाढवण्यासाठी आणि अधिकाधिक काम करतील लोकांच्यामध्ये जाऊन आणि लोकांची कामं देखील ते करतील. तेव्हा पाहूया पुढील काळामध्ये हे दोन भाऊ काय निर्णय घेतात ते. परंतु आजच्या घडीला महाराष्ट्राचा सातत्याने अवमान करणारे नेते हे काही भाजपमधले आहेत आणि काही सत्ताधारी पक्ष त्यांना पाठिंबा देत आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा माननीय फडणवीस साहेबांनी अशा नेत्यांना सक्त ताकीद द्यावं असं सामान्य जनतेला वाटते. तेव्हा माननीय उद्धव ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अत्यंत संयम ठेवावा. एकनाथ शिंदेच्या साहेबां एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये जे आता होऊन गेली घटना होऊन गेली, आता सातत्याने त्यांना देखील वाईट वक्त बोलू नये. उद्धव साहेबांनी आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांना त्यांच्या पद्धतीने काम करू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा आणि आपली संघटना खेड्यापाड्यापर्यंत जाईल यासाठी प्रयत्न करा. आणि आता एकनाथ शिंदे साहेब किंवा त्यांचे आमदार, खासदार, मंत्री असतील कुणी, त्यांना आता काय वाईट वक्त बोल बोलण्यात फायदा नाही. आता सगळं बोलून झालेलं आहे, घटना घडायची घडलेलं आहे. तेव्हा तुम्ही ती आता जे तुम तुमची जी आता परिस्थिती आहे ती परिस्थिती सावरण्यासाठी तर अधिकाधिक लोकांच्यामध्ये जाऊन आपली संघटना वाढवा व इतरांना शिव्या देणे, इतरांना वाईट बोलण्यापेक्षा आपली संघटना वाढवावी. आणि यापुढील काळामध्ये या दोन भावांची राजकीय युती झालीच पाहिजे अशा पद्धतीची दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, परंतु अजून काही निर्णय होत नाही. तेव्हा पुढील काळ ठरवेल की यां या दोन भावांची राजकीय युती होती की नाही होती. आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये हे दोन जर दोन भाऊ जर एकत्रित येऊन लढले आणि या दोघांचीच युती करावी त्यांनी, आणि म्हणजे कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना अधिकाधिक त्यांना तिकीट देता येईल असं एक वाटतं आहे. तेव्हा पाहूया राजसाहेब ठाकरे काय निर्णय घेतात ते. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण नवीन जर असाल तर सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.